City News, वसा जनसेवेचा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बदनाम करण्यासाठी नीलम गोऱ्हे यांनी एका पदासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या असे आक्षेपार्ह विधान केलं होतं. या वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून शिवसेना उबाठा पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं शिवसेना नेत्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात बुलढाणा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलंय. आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेना पक्षासोबत गद्दारी करून तीन वर्षांपूर्वी काही गद्दार पक्षातून बाहेर पडले होते. त्यांनी पन्नास खोकी घेऊन पक्षासोबत पर्यायानं संबंध महाराष्ट्रासोबत गद्दारी करत लाचारी पत्करली. सर्व गद्दार शिवसेनेतून बाहेर पडले. त्याचवेळी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. परंतु आजही महाराष्ट्रात ठाकरे नावाचा दरारा कायम आहे. ठाकरे यांच्या नावानं आजही गद्दारांना घाम फुटतो. त्यामुळेच एका पदासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या अशी आक्षेपार्ह विधाने करून शिवसेना पक्षप्रमुखांना बदनाम करण्याचं काम नीलम गोऱ्हेसारखे गद्दार करतायत. यावरून स्पष्ट दिसतंय की अजूनही गद्दारांचा रोजगार ठाकरे या नावाशिवाय पूर्णच होत नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नीलम गोऱ्हे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर पक्षानं त्यांच्याकडे उपनेते पदाची जबाबदारी दिली. दोन हजार दोन पासून आतापर्यंत चार वेळा त्यांना विधान परिषदेवर निवडून येण्याची संधी दिली. तसेच पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच उपकारांवर महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती म्हणून आजही त्या कार्यरत आहे. ज्या शिवसेना पक्षप्रमुखांनी नीलम गोऱ्हे यांना अनेक पदे दिली, मान सन्मान दिला, पक्षात आणि समाजात ओळख मिळवून दिली, त्या पक्षाप्रती आणि शिवसेना पक्षप्रमुखांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची सोडून अशा प्रकारची वक्तव्य करून त्यांनी नीचपणाचा कळस गाठलाय. नीलम गोऱ्हे यांनी पक्षप्रमुखांनी केलेल्या उपकारांची परतफेड त्यांच्या नीचपणानं केली आहे असं ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी म्हणाल्यात. अशा नीचपणाचा जाहीर निषेध म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महिला आघाडीच्या वतीनं शिवसेना नेत्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा चंदाताई बडे, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा विजयताई खडसाण, उपजिल्हा प्रमुख कल्पनाताई बोधेकर, सहसंघटक आरतीताई देशमुख, शहर प्रमुख लताताई शिंदे, अर्चनाताई शेळके, भावनाताई पाटील, पूजाताई दाभाडे, रोहिणीताई राजपूत, वैशालीताई वाकोडे, गायत्रीताई गायकवाड, स्वातीताई नवले, शुभांगीताई बाहेकर, मीनाताई गव्हाणे, नंदाताई अंभोरे, रत्नाताई शेळके, दीपालीताई जाधव, दीपालीताई राजपूत, स्मिताताई वराडे, सोनालीताई वाघ यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
नीलम गोऱ्हे यांनी केलेलं वक्तव्य हे नैराश्यातून आलेलं वक्तव्य आहे. लाचारी करून, गद्दारी करून, पक्षातून बाहेर पडून पदं मिळवली आणि आता पद नसताना त्या पदाशिवाय राहू शकत नाही. मग कुठेतरी ठाकरे साहेबांवर अशा प्रकारचं वक्तव्य केलं की पदं मिळतील या एका याच्यातून लाचारीतून मला असं वाटतं की हे नैराश्यातून आलेलं वक्तव्य आहे आणि या वक्तव्याचा या ठिकाणी आम्ही महिला आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. अशा प्रकारची वक्तव्य करून स्वतःची प्रसिद्धी मिळवून घेणं एवढंच मला असं वाटतं की यामागे उद्देश आहे. ज्या पक्षाने यांना मानसन्मान दिला, ओळख दिली आणि ज्या पक्षाने यांना इतकी पदं दिली त्या पक्षाबद्दल अशा प्रकारची वक्तव्य करणं हा कृतज्ञपणा आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे किती प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे हे सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी गद्दारांनी गद्दारी केल्यानंतर स्वतःचं मुख्यमंत्रीपद हे एका क्षणाचाही विलंब न करता सोडलं. त्यामुळे त्यांच्यावर अशा प्रकारची वक्तव्य करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा हा प्रकार आहे. यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्यांनी खरोखर तेवढ्या मर्सिडीज दिल्या असतील, जे जेवढे आकडे त्या सांगतायत त्याची पावत्या त्यांनी जाहीर कराव्यात जनतेसमोर.
काय आंदोलन केलं? काय आंदोलन केलं आज तुम्ही?
आज या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीने नीलम गोऱ्हे यांच्या यांना जोडे मारू आंदोलन करण्यात आलंय. त्यांचा निषेध या ठिकाणी करण्यात येतोय आणि केवळ बुलढाणा जिल्ह्यातच नाही तर राज्यभरामध्ये सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत.
ताई एक हिंदी एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थांबा तर सगळे आज निषेध केला तुम्ही?
ज्या नीलम गोऱ्हेंनी ज्या नीलम गोरेला चार वेळा आमदार आणि दोन वेळा विधान परिषद सदस्य सभापती पद दिलं, त्या नीलम गोरेंना असं बेताल वक्तव्य आमच्या साहेबांना दोन मर्सडीज पदासाठी दोन मर्सडीज द्याव्या लागतात, त्याच्यासाठी त्या बाईनं याचा पुरावा कोर्टात द्यावा, अन्यथा उद्धव साहेबांच्या समोर नाक घासून माफी मागावी. ज्या बाईला कोणी ओळखत नव्हतं अशा बाईला या नीलम गोरेला खऱ्या शिवसेनेनं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जगामध्ये ओळख दिली, त्याच बाईनं असं बेताल वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे? म्हणून त्या बाईचा आम्ही संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने निषेध करतो. आणि अशा बाईला काय म्हणायचं की आज खरोखर ही बाई पक्षासाठी आणि पैशासाठी गद्दार झाली, म्हणून त्या बाईचा खरोखर आम्ही निषेध करतो. स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्वतःच बेताल वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे? हे काहीतरी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्याकडे काहीतरी स्वतःचं काही मोठं नाव करायचं यासाठी असे हे गद्दार लोक साहेबांबद्दल काही काही बोलतात, ह्या आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने खपून घेणार नाही. हे आज आम्ही बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं सर्व महिला आघाडीच्या वतीनं मी आज सर्वांना सर्वांना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय आंदोलन केलं आज तुम्ही? काय आंदोलन केलं?
आता आता हे यांच्या.
एक मिनिट, एक मिनिट.